ही कथा केवळ माहिती आणि मनोरंजनाच्या उद्देशाने सादर केली आहे. या व्हिडिओमधील सर्व माहिती विविध स्रोतांवर आधारित आहे. आम्ही कोणत्याही प्रकारच्या गुन्हेगारी कृत्यांना प्रोत्साहन देत नाही किंवा समर्थन करत नाही. या कथाचा हेतू समाज प्रबोधन आणि जागरूकता निर्माण करणे हा आहे. कृपया हा व्हिडिओ अठरा वर्षाखालील लहानांनी बघू नये. मित्रांनो, आजच्या सत्य घटनेत आपले स्वागत आहे. या घटनेनं अख्खी मुंबई हादरली. ड्रीम गर्ल स्टाईल फसवणूक, महिला असल्याचा बनाव करून चोपन्न वर्षीय व्यावसायिकाला तेहतीस लाखांचा गंडा बसलाय. नवी मुंबईच्या घनसोली येथे राहणाऱ्या एका चोपन्न वर्षीय व्यावसायिकासोबत घडलेल्या या धक्कादायक घटनेने सगळ्यांनाच हादरून सोडलं आहे. एका डेटिंग ॲपवर ओळख झालेल्या व्यक्तीने स्वतःला महिला असल्याचं भासवून प्रेमाचं नाटक रचलं आणि तब्बल तेहतीस लाख सदतीस हजार रुपये उकळले. मार्च दोन हजार चोवीसमध्ये या व्यावसायिकाने प्रसिद्ध डेटिंग ॲप बंबलवर एक महिला शोधली. त्याची ओळख प्रगती दहिया नावाच्या महिलेच्या प्रोफाईलशी झाली. गोड बोलून, भावनिक गोष्टी सांगून तिच्याशी मैत्री वाढवण्यात आली. काही दिवसातच ही ओळख प्रेमात बदलली आणि व्यावसायिक त्या महिलेसाठी झुरू लागला. त्या महिलेनं म्हणजेच संजय कैलासचंद मीना, वय चोवीस, या भामट्यानं कौटुंबिक समस्या, आर्थिक अडचणी सांगून पैसे मागायला सुरुवात केली. दहा मार्च ते तीस जून या काळात तो व्यावसायिक तिच्यावर विश्वास ठेवत राहिला आणि थोडं थोडं करत तेहतीस लाख सदतीस हजार रुपये पाठवले. हा सगळा प्रकार ड्रीम गर्ल या चित्रपटासारखाच होता, जिथे एका पुरुषानं महिला असल्याचं बनाव करून लोकांना फसवलं होतं. याच फसवणुकीतून मिळालेल्या पैशावर संजय ऐश करत होता. त्याने महागडी कार विकत घेतली आणि वेगवेगळ्या राज्यातील तरुणीवर पैसे उधळले. व्यावसायिकाला फसवणुकीची जाणीव होताच त्याने ऑगस्ट महिन्यात नवी मुंबई सायबर Police ठाण्यात तक्रार दाखल केली. वरिष्ठ Police निरीक्षक गजानन कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपास सुरू केला. सायबर पोलिसांनी देहरादून येथे जाऊन संजयला अटक केली. मित्रांनो, या प्रकरणावरून एकच गोष्ट स्पष्ट होते की ऑनलाईन जगात प्रेमाच्या नावावर कोणीही फसू शकतो. तर सतर्क रहा, सावध रहा. धन्यवाद, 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 धन्यवाद.